Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभच असो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजपर्यंत margashish guruvarबद्दल माहिती पाहिली की ते कसं करायचं, त्याची पूजा मांडणी कशी करायची, त्यामध्ये काय आपल्याला नियम पाळायचे आहेत. तर आता आपला अजून एक महत्त्वाचा आणि स्वामी सेवेकरांचा आवडतीचा सण येतोय, तो म्हणजे दत्तजयंतीचा सण. तर या दत्तजयंतीच्या सणानिमित्त सुद्धा आपल्याला भरभरून अशी भरपूर सेवा करायची आहे आणि त्या सेवांमध्ये सगळ्यात मुख्य म्हणजे दत्त महाराजांची मुख्य सेवा ती म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. तर हे गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, काय करायचं, त्याचे काय नियम अटी आहेत किंवा त्याची पूजा मांडणी कशी करायची, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे बघा, मी भरपूर जणांकडून असं ऐकलंय की ते ग गुरुचरित्राचं पारायण खूपच अवघड असतं, ते खूपच कठीण आहे, त्याला खूपच नियम आहेत वगैरे. पण एक खरं सांगू का, जो जोपर्यंत आप एखादी गोष्ट ते तोपर्यंतच कठीण असते जोपर्यंत आपण तिला करून बघत नाही किंवा आपण एकदा जर त्याला करून बघितलं ना की ती सोपी सोपी होत जाते आणि आपल्याला काही वाटतही नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी नक्की करून बघा. आपल्याला सुरुवातीला वाटतं की त्याला खूपच नियम आहेत, आपल्याकडून पाळल्या जातील का तेवढे नियम वगैरे, पण आपण जेव्हा आहे ना ते सुरुवात करतो ना पारायण करायला, तेव्हा स्वतः स्वामी महाराज आणि दत्त महाराज ती सेवा, ते पारायण आपल्याकडून करून घेत असतात किंवा आप त्यामुळे आपल्या सेवेची काळजी ही आपल्याकडून करून घेण्यापे आपल्या आपण करण्यापेक्षा आपल्याकडून करून घेणं हे त्यांना देखील ते तेवढीच काळजी असते. त्यामुळे तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करून बघा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तर त्या गुरुचरित्राच्या पारायणाची आता पूजा मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गा या पारायणाची पूजा मांडणी जास्त काही अवघड नाही, ही साधी सोपी आहे. आपल्याला एका चौरंगावर किंवा पाटावर एक लाल वस्त्र हातरून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे पिवळं वस्त्र असेल तरी ते देखील हातरलं तरी चालेल. आपल्याला लाल लाल किंवा पिवळं वस्त्र हे त्या पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला आथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला स्वामी महाराजांचा किंवा तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कळस कळसाची मांडणी करायची आहे. क कळसाची मांडणी देखील तशीच करायची आहे. अगोदर तांदूळ ठेवून त्याच्यावरती आपल्याला तांब्याने तांब्या ठेवायचा आहे पाण्याने भरलेला. त्यामध्ये आपल्याला एक रुपया आणि सुपारी टाकायची आहे. पाच विड्याचे पानं ठेवायचे आहेत किंवा आंब्याचे पानं असले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला त्याला देखील हळद, कुंकू, अक्षदा वाहून त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. किंवा तुम्हाला जर कळस ठेवायचं नसेल तर तुम्ही नारळ तसंच बाजूला ठेवलं स्वामींच्या फोटोजवळ तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना हे पाणी ठेवायचं आहे. त्या खडी साखर, साखर आणि फळ आपल्याला एक मुख्य म्हणजे दिवा ठेवायचा आहे आणि शंख, तुम्हाला जर शंख ठेवायचा असेल, घं घंटी ठेवायची आहे किंवा तुम्ही गजलक्ष्मी देखील ठेवू शकता त्यामध्ये तिथे. आणि गुरुचरित्राच्या पारायणाची पोथी ठेवायची आहे. ही अशी साधी सिंपल अशी आपल्याला त्या पूजेची मांडणी करायची आहे. तर आता याचे नियम काय आहेत हे आपण अगोदर पाहूया. तर गुरुचरित्राचं पारायण करणारा व्यक्ती ना मुख्य मूळतः खूप भाग्यवान असतो, खूप भाग्यवान, कारण गुरुचरित्र हा एक सिद्ध ग्रंथ आहे, त्याला खूप सिद्धी आहेत. तुम तुमच्या घरामध्ये समजा कोणती निगेटिव्हिटी असेल किंवा तुमच्या आतमध्ये निगेटिव्हिटी असेल, या गुरुचरित्राच्या पारायणाने काय होतं ना की तुमच्या घरातली आणि आतमधली ही पूर्णपणे निगेटिव्हिटी जाते आणि तुमच्या घरामध्ये गुरूंचा म्हणजे दत्तगुरूंचा वास होतो, दत्त महाराजांचा वास होतो, स्वामी महाराजांचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. गुरुचरित्राचं पारायण हे आपलं सप्ताहाचं असतं, म्हणजे सात दिवसांचं असतं. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे सातव्या दिव सात दिवस ग्रंथाचं वाचन करून सातव्या दिवशी देखील त्याचं उद्यापन करू शकता आणि किंवा तुम्ही सात सात दिवस त्याचं वाचन करून आठव्या दिवशी जर त्याचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. तर पण तुम्हाला जर सात दिवसाचं वाचन करायचं असेल आणि सातव्याच दिवशी जर उद्यापन करायचं असेल तर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण हे आठ तार सा नऊ तारखेला नऊ डिसेंबरला मांडावं लागेल ते पंधरा डिसेंबर. आणि जर तुम्हाला आठ दिवसाचं करायचं असेल म्हणजे सात दिवस वाचन करून आठव्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं असेल तर तुम्हाला ते गुरुचरित्राचं पारायण हे आठ डिसेंबरला मा मांडावं लागेल, आठ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर. मुख्यतः आपलं आपण दत्तजयंतीनिमित्त त्याचं पारायण करत आहोत, म्हणून आपल्याला आपलं पारायण हे त्याचं उद्यापन दत्तजयंतीच्या दिवशी होणं जास्त गरजेचं आहे. तर काहींचा असा प्रश्न असतो की पौर्णिमा दत्तजयंती तर चौदा तारखेला आहे आणि पंधरा तारखेला कसं काय, तर दत्तजयंती ही पौर्णिमेला असते, तर पौर्णिमा ही आपली संध्याकाळी पाच वाजता लाग लागत आहे, त्यामुळे आणि दुसऱ्या दिवशी ची पौर्णिमा जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे. आपल्या अध्यात्मात हे पौर्णिमेचं महत्त्व ज्या दिवशी स सूर्याने पौर्णिमा बघितलेली असते त्या दिवशी आपण पौर्णिमा गृहीत धरत असतो, त्यामुळे आपण पण ती पौर्णिमा आणि दत्तजयंती ही पंधरा तारखेला गृहीत धरलेली आहे, म्हणून आपल्याला उद्यापन हे पंधरा तारखेपर्यंत होणं जास्त पंधरा तारखेला होणं जास्त गरजेचं आहे, कारण आपण ते गुरु दत्तजयंतीनिमित्त करतोय. पण काहींचं असं म्हणणं आहे की आम्हाला पंधरा तारखेला जर उपवास आहे दत्तजयंतीचा, मग तुम्ही तो सो सोळा तारखेला त्याचं उद्यापन केलं तरी देखील चालेल, त्यात काहीच हरकत नाही. तर राहिला प्रश्न आता नियमांचा, तर ते नियम आता आपण बघूया. मग सगळ्यात प्रथम आपल्या पोळीच्या तर आपल्याला अगोदर चार कुत्र्यांना आणि एका गाईला ही अशा चाणक्या बनवून खाऊ घालायच्या आहे. त्यानंतर आपल्याला पारायण मांडायचं आहे. तर कारण जिथे गुरुचरित्र पारायण असतं ना तिथे स्वतः दत्त महाराजांचा हा वास असतो, आपल्या स्वामी महाराजांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात तेवढे सात दिवस हे पूर्णपणे नॉनव्हेज बंदच पाहिजे, मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कांदा लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे तेवढे सात दिवस. तुम्ही बाकीच्या घरातल्यांना खाऊ देऊ शकता कांदा लसूण, त्यामध्ये काहीच हरकत नाही, पण जो व्यक्ती पारायण करतो आहे त्याने पूर्णपणे कांदा लसूण सात दिवस हे बंद के करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला कडधान्य एक अजिबात खायचे नाही आहेत तुम आणि अन्नामध्ये देखील तुम्हा तुम्ही जर पहिल्या दिवशी जर पोळी खाल्ली तर सात दिवस पारायण संपेपर्यंत तुम्हाला ही पोळीच खायची आहे. आणि जर भाकर खाल्ली तर पूर्णपणे पारायण संपेपर्यंत ही तुम्हाला भाकरच खायची आहे, तुम्हाला धान्य बदल करायचं नाही. आणि त्याचप्रमाणे तो कडधान्य आपल्याला पूर्णपणे बंद करायचं आहे सात दिवस. भात, तांदळाचा भात देखील नाही खायचा. तर तुम्हाला ह्या पारायणामध्ये काय काय चालणार आहे खायला, तर तुम्ही पालकाची भाजी करून खाऊ शकता. त्याचप्रमाणे कोबी, फ्लॉवर, टमाटे अशा ज्या भाज्या आहेत, फळभाज्या या तुम्ही खाऊ शकता. बसायचं आहे नाही गादीवर झोपायचं आहे, आपल्याला खालीच सतरंजी वगैरे, भलेही तुम्ही मग त्याच्यावर तीन चार सतरंजी टाका किंवा साधी एक चटई टाका, पण तुम्हाला गादीवर झोपायचं देखील नाही आहे किंवा गादीवर बसायचं देखील नाही, पलंगावर सुद्धा बसायचं नाही आहे, सोफा पलंग याच्यावर बसायचं नाही किंवा झोपायचं नाही. आपल्याला खालीच सतरंजी टाकून किंवा स चटई टाकून आपल्याला खालीच झोपायचं आहे. त्या आपल्याला पूर्णपणे आप तेवढे सात दिवस हे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तेवढे सात दिवस हे शक्यतो काळं काळंच देखील परिधान करायचं नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला शांतता ठेवायची आहे, प्रसन्न वातावरण तेवढे सात दिवस ठेवायचं आहे. तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण हे सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही हे पारायण वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हे पारायण आपल्याला वाचायचं नाही, कारण ती वेळ ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून बारा ते साडेबारा आपल्याला पारायण बंद करायचं आहे. बाकी तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्त तीन वाजेपासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही ते दिवसभरात पारायण वाचू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला ते पारायण हे शक्यतो एकाच बैठकीत करायचं आहे. पण जर तुम्ही नैसर्गिक क्रियेसाठी काही उठला तर आपल्याला पुन्हा हात पाय तोंड धुवून त्या त्याचप्रमाणे आपल्या अंगावर गोमित्र वगैरे शिंपडून स्वच्छ होऊन आपल्याला पुन्हा पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर आपण दिवसभर आपल्याला घरामध्ये सुद्धा दोन चार वेळेस आपल्याला गोमूत्र हे शिंपडत राहायचं. त्याचबरोबर आपल्या घरात कोणीही आलं, मग ते घरातलं असो किंवा बाहेरचं असो, ओळखीचं असो किंवा अनोळखी असो, कोणीही आलं तरी आपल्याला आपल्या घरामध्ये ती व्यक्ती गेल्यानंतर हे गोमूत्र शिंपडायचं आहे. कोणी आलं नाही आलं तरी पण आपल्याला तीन ते चार वेळेस दिवसातून आपल्या घरामध्ये गोमूत्राचा शिडकावा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला परअन्न देखील वर्ज्य आहे. आपल्याला दुसऱ्याच्या घराचं काहीच खायचं प्यायचं काहीच नाही आहे, मग ते कोणीही असो. मला समजा घरामध्ये काही प्रॉब्लेम आला किंवा तुम्हाला बाहेरगावी जाण्याचा जाण्याची वेळच आली, तुम्ही बाहेर हे पैसे देऊन ते अन्न खाऊ शकता, पण आपल्याला ते आपले पैसे देऊन अन्न विकत घेऊन खायचं आहे, जर अशी वेळ आलीच तर. नाहीतर आपल्याला पूर्णपणे हे परअन्न हे वर्ज्य आहे. आपल्याला परअन्न कोणाच्याही घरचं काहीही खायचं खायचं प्यायचं नाही आहे. काही मंत्र स्तोत्राचा उच्चारण करता येईल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण जेव्हा रात्री किंवा संध्याकाळी झोपलो तर अगोदर काही झोपेल झोप लागोस्तोवर तरी कमीत कमी डाव्या कुशीवरती झोपा. त्याच्यामुळे आपले दत्त महाराज हे आपल्या स्वप्नात येण्याचा किंवा आपल्याला काहीतरी संकेत देण्याचा. त्याचप्रमाणे gurucharitra parayan करताना आपल्याला हे कोणाबद्दलही काहीही वाईट साईड बोलायचं नाही आहे, कोणाबद्दल काही वाईट विचारही करायचा नाही आहे किंवा कोणाबद्दल काही अपशब्द, कोणाला काही शिवीगाळ वगैरे, कोणाचं काही मन दुखणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे, कारण हे जेव्हा गुरुचरित्र सुरू असतं ना तेव्हा दत्त महाराजांचा स्वतः आपल्या घरामध्ये वास असतो, ते स्वतः आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला पाहिजे तितकी आपल्या घर आपलं घर हे स्वच्छ शुद्ध, आपलं मन देखील आपल्याला शुद्ध आणि आपण देखील शुद्ध असले असणं जास्त गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपल्याला gurucharitra parayan असताना देखील आपली जी नियमितची जी सेवा आहे ती आपल्याला करायचीच आहे, त्यामध्ये आपल्याला खंडन पाडायचं नाही. जी आपली तुम्ही गुरुवारची सेवा करणार असाल तर गुरुवारची किंवा जी काही रोजची पण आपली नि नित्यसेवा जी आहे ती देखील आपल्याला करायचीच आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं खंडन पाडायचं नसतं. त्याचबरोबर आपल्याला रात्री झोपताना gurucharitra parayan जेव्हा सप्ताह आपला सुरू असतो तेव्हा रात्री झोपताना आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करायचा असतो. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे आपल्याला वाचायचं असतं. तर ते का, तर आपल्याकडून गुर दिवसभरातून काही न कळत चुका झाल्या असतील किंवा पारायण वाचताना काही शब्द इकडे तिकडे आपला काही वेळेस होतो, तर अशा काही चुका बारीक सारीक असतात ज्या आपल्या लक्षातही येत नाही. चुकांची क्षमा याचना म्हणून आपल्याला ते विष्णू सहस्त्रनाम हे रात्री झोपण्या अगोदर आपल्याला वाचायचं असतं.
तर असेच काही नियम आहेत जे आपल्याला gurucharitra parayan क-, करताना हे पाळायचेच असतात. हे बघा, तुम-, तुमचं ज-, तुम्हाला जर काही अडचणी असतील वगैरे किंवा हे नियम पाळणं होत नसेल तर प्लीज तुम्ही हे पारायण करू नका. मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडून हे पूर्णपणे नियम पाळले जाणार असतील तरच हे पारायण करा, कारण गुरुचरित्र हा पूर्ण असा सिद्ध ग्रंथ आहे आणि त्याचे नियम पाळले तरच आपल्याला त्याचा लाभ होतो. जर त्याच्या नियमांमध्ये काही छेडछाड झाली किंवा काही पाळले नाही गेले तर त्याचे दोष देखील आपल्याला लागू शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही gurucharitra parayan हे करा, पण त्याचं, त्याचे पूर्णपणे हे नियम पाळून मगच तुम्ही gurucharitra parayan करा. तर असेच काही नियम आहेत जे आपल्याला gurucharitra parayan करताना हे पाळायचेच आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोटची स्वामी महाराजांच्या महाराजांचं दर्शन घेण्याची रोजची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच चॅनलवरती संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अक्कलकोटचं प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे अक्कलकोट समाधी मंदिर, Swami samarth समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि वटवृक्ष Swami samarth देवस्थान महापूजा दर्शन हे आपल्या याच चॅनलवरती संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता मी पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच आपला एक मी रोजचा एक स्वामी संदेश देखील आपल्या सेवेकरांसाठी टाकत असते, जे ज्याच्याने आपल्या जीवनातील किंवा दुःखातील अंधकारापासून आशेचा एक किरण मिळावा त्यासाठी मी हे दोनही व्हिडिओ ही अगदी शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी याच चॅनलवरती ठीक साडेनऊ वाजता टाकत असते. तर तुम्हाला बघण्याची जर इच्छा असेल तर नक्की आपल्या या चॅनलला संध्याकाळी भेट द्या. छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी ही रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भे-, परत भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.